नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी ब्लाऊज कटिंग कशा पद्धतीने तुम्ही करू शकता आणि ब्लाऊज कटिंग करतेवेळी कोणकोणत्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्याव्या ते मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणजे जर तुमच्याकडे ब्लाउज पीस कशा पद्धतीचा आहे, त्या ब्लाऊज पीसमध्ये तुम्ही कशा पद्धतीची डिझाईन बनवू शकता किंवा कशा पद्धतीने शिवू शकता हे सुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आता इथे तुम्ही बघू शकता मी एक ब्लाउज पीस घेतला आहे आणि त्याच्यासाठी अस्तर घेतला आहे. हा अस्तर घेतलेला सुद्धा मी एक ब्लाऊज पीसच घेतला आहे, त्याचा मी अस्तर म्हणून वापर करणार आहे. आता बऱ्याच वेळा घरी जे उपयोगात नसतात ब्लाउज पीस त्याचा तुम्ही अस्तर म्हणून वापर करू शकता. आता हा भरपूर दिवस असाच ठेवून होता कपडा म्हणजे ब्लाउज पीस, त्यावरती मी थोडीशी इस्त्री करून घेतली आहे. म्हणजे ज्या नवीन मैत्रिणी शिकत आहेत त्यांच्यासाठी सांगते, अगोदर तुम्ही थोडीशी इस्त्री करून घ्यायची, त्यामुळे तुम्हाला मेजरमेंट टाकते वेळी इझी होईल, जास्त फोल्ड वगैरे दिसून येत नाही. मी थोडीशी इस्त्री करून घेतली, जास्त घेतली नाही. आता इथं हा कपडा घेतला आहे मी डबल फोल्डमध्ये करून घेतला आहे, बंद बाजू आहे ती माझ्याकडे ठेवून घेतली आहे. आता इथं तुम्ही हा भाग बघू शकता मी कसा कट करून घेतला. हा पाठीमागचा भाग आहे, मी गळाचा जो भाग आहे तो मी डिझाईनमध्ये बनवणार आहे, कारण ही अशी धारी आहे बघा या ब्लाऊजला आणि मला ही धारी म्हणजे वेस्टसुद्धा करायची नाही, दोन्ही धारीचा व्यवस्थित वापर करायचा आहे, त्यासाठी हा ब्लाऊज शिवत आहे, म्हणजे डिझाईन शिवत आहे ही. आणि तुम्हीसुद्धा तुमच्याकडे जर अशा पद्धतीची धारी असेल किंवा खण ब्लाऊज म्हणा तुम्ही, आता हा मी घेतलेला खण ब्लाऊज आहे, त्या खण ब्लाऊजला दोन्ही साईडला जी धारी असते ती धारीचा तुम्ही कशा पद्धतीने वापर करून तुम्ही ब्लाऊज शिवू शकता ते आजच्या व्हिडिओमध्ये नक्की बघा. आता तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने यावरती पेपर कटिंग ठेवून घेत आहे, म्हणजे अस्तरवरती अगोदर मी पेपर कटिंग ठेवून घेत आहे. आता इथं पाठीमागच्या भागाकडे तुम्ही बघू शकता शोल्डरकडून मी सरळ पाठीमागे भाग कट करून घेतला आहे, म्हणजे जो गळा भाग असतो तो कट करून घेतला नाही. आता हा भाग मी का कट करून घेतला आहे मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे, व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. आता हा जो मी ब्लाऊज शिवत आहे हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. हाताची बाही मी लांब ठेवणार आहे, त्यासाठी अगोदर अशा प्रकारे मेजरमेंट करून घेतलं. आता या अगोदर मला एक व्हिडिओ खाली माझ्या कमेंट आली होती की तुम्ही बाही जी कटिंग करत आहे ती म्हणजे कपड्याच्या आडव्या साईडला ठेवायची नाही, उभ्या साईडलाच ठेवायची. तर मी बऱ्याच वेळा माझे ब्लाऊज शिवले आहेत, मी कशा पद्धतीने असती ना म्हणजे बाही ठेवून घेते आणि कट करते, कधीही प्रॉब्लेम आला नाही. त्यामुळे बाही जर तुमची मेजरमेंट व्यवस्थित बसत आहे त्या जागेला ठेवून तुम्ही बाही कटिंग करून घेऊ शकता. असं कोणताही रूल्स नाही की तुम्ही बाही ही अशा पद्धतीनेच ठेवायला पाहिजे, म्हणजे उभ्या किंवा आडव्या कपड्यावरती बाही ही ठेवून घेऊ शकता.
आता इथं तुम्ही बघू शकता मी जे प्रिन्सेस कटचे भाग आहेत ते पूर्ण ठेवून घेत आहे. म्हणजे मी कशा पद्धतीने ब्लाऊज कटिंग करते ते मी सांगत आहे. आता मला कुठल्या मापाचं पेपर कटिंग करायचं आहे ते मी अगोदर अशा प्रकारे पेपर कटिंग करून घेते आणि त्यानंतर मग ब्लाऊजवरती ठेवून अगोदर पूर्ण भाग ठेवून घ्यायचे. म्हणजे जेवढे तुमच्याकडे भाग आहेत कटोरी ब्लाऊजचे असो किंवा साध्या ब्लाऊजचे किंवा प्रिन्सेस कट ब्लाऊज, पूर्ण भागात जे आहेत ते अगोदर व्यवस्थित ठेवून घ्यायचं. कोणता भाग कुठल्या साईडला बसतो व्यवस्थित ठेवून घ्यायचं आणि नंतरच मग त्याच्यावरती चॉकनं ड्रॉ करून घ्यायचं. आणि बघू शकता तुम्ही इथं मी या प्रकारे पिन्स लावून घेत आहे, त्यामुळे दोन्ही भाग एकसारखे असतात कारण आपण ब्लाऊज डबल फोल्डमध्ये ठेवून घेतला आहे. आता बऱ्याच मैत्रिणी ज्या शिवणकाम करत आहेत त्यांच्यासाठी इझी असतं, पण नवीन ज्या शिवणकाम शिकत आहे त्यांच्यासाठी सांगत आहे. इथं मी साईडला एक चार्टसुद्धा दिलेला आहे, बघू शकता तुम्ही. म्हणजे कोणत्या छातीनुसार तुम्ही किती शोल्डर घ्यायचे, किती मुंडा घ्यायचा, गळा रुंदी किती घ्यायचं, हे पूर्ण या चार्टमध्ये मी दिलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लिहून घेऊ शकता आणि त्याच प्रकारे कटिंग करून घेऊ शकता. आता इथं मी प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग करून घेत आहे. आता मी सुद्धा प्रत्येक ब्लाऊज कोणत्या छातीनुसार किती मेजरमेंट घ्यायचं चेक करून घेते. अगोदर पेपर कटिंग करून घेते आणि त्यानंतर मग अशा पद्धतीने ब्लाऊजवरती ठेवून कट करून घेते. आणि प्रत्येक वेळी तुम्ही कट करून पेपर टाकायचे नाहीत, तर तुम्ही कोणत्या साईजचा पेपर कट करून घेतला हे चेक करून घ्यायचं आणि त्याच्यावरती व्यवस्थित नावंसुद्धा लिहून घ्यायची की किती नंबरचा आपण हा ब्लाऊज कट करून घेतला आहे. मग तुम्हाला जर पुन्हा त्या साईजचा ब्लाऊज शिवायचा असेल तर तो पेपर पुन्हा वापरू शकता. आता इथं मी अस्तरचा जो भाग आहे म्हणजे ब्लाऊज आहे तो मी कट करून घेतला आहे. आता इथं मी पाठीमागे डिझाईन तयार करणार आहे, त्यासाठी अशा पद्धतीने सरळ भाग कट करून घेतला आहे. याचा व्हिडिओ मी नेक्स्ट व्हिडिओ अपलोड करेन, कोणती डिझाईन तयार केली ते. यानंतर अस्तर कट केल्यानंतर जो मेन ब्लाउज पीस आहे तो घेतला आहे आणि उलट्या साईडनं घडी करून घ्यायची, बंद बाजू आपल्याकडे ठेवून घ्यायची. अशा पद्धतीने मी ठेवून घेतले आहे. आता इथं मी प्रिन्सेस कट ब्लाऊज का शिवायला घेतलं ते सुद्धा सांगते, कारण साधा सुद्धा ब्लाऊज शिवला असता किंवा कटोरी ब्लाऊज तर प्रिन्सेस कटमध्ये थोडासा जर कपडा जरी कमी असेल तर तुम्ही शिवू शकता, कारण याला क्रॉस पट्टी वगैरे एक्स्ट्रा लावावी लागत नाही त्यामुळे. आणि हा खूप कमी कपडा आहे त्यामुळे मी प्रिन्सेस कट शिवत आहे. म्हणजे कमी कपड्यामध्ये तुम्ही प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवू शकता. बघा, जास्त कटोरी वगैरे म्हणत असाल तर जास्त कपडा लागू शकतो. कमी कपडा असेल तुमच्याकडे, म्हणजे जर सत्तर सेंटीमीटर ऐंशी सेंटीमीटर असेल आणि तुम्हाला कमी पडत असेल तर तुम्ही प्रिन्सेस कट ब्लाऊज एकदा नक्की ट्राय करून बघा. म्हणजे मी इथं घेतलेला जो ब्लाऊज आहे तो ऐंशी सेंटीमीटरसुद्धा नाही, फक्त पंच्याहत्तर सेंटीमीटर आहे. त्यापासून मी चाळीस साईजचा तुम्ही प्रिन्सेस कट मी ब्लाऊज शिवत आहे, बघू शकता. आणि शेवटी बघू शकता मी अजूनसुद्धा आयडिया वापरलेत. म्हणजे कमी जर ब्लाउज पीस होत असेल तर तुम्ही कशा पद्धतीने त्याचा वापर करू शकता. आता अस्तरचा भाग पूर्ण ब्लाउज पीसवरती ठेवून घेतला आणि या प्रकारे आखून घेत आहे बघा. आणि तुम्ही जर ब्लाऊज शिवून घेत असताना तुम्हाला वाटत असेल की ब्लाउज पीस कमी पडतो तर मी ही जी पाठीमागे डिझाईन तयार करणार आहे त्या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज शिवू शकता. आता इथं जो गळ्याचा भाग असतो तो एक्स्ट्रा कपडा आहे तो आपण कट करून घेतला नाही, फक्त एक चौकोनी भाग कट करून घेतला आहे. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने पाठीमागचा भाग कट करून सेंटरमध्ये दुसरा कपडा वगैरे जोडून सुद्धा ब्लाऊज तयार करू शकता. ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, त्यासाठी माझा पुढचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला बघावा लागेल. आता इथं या प्रकारे मी पूर्ण भाग तयार करून घेतले आहेत आणि इतका कपडा कमी होता की यामधून थोडासुद्धा शिल्लक कपडा उरला नाही, म्हणजे हाताला सुद्धा जोड द्यावी लागत आहे. आता इथं मी तयार केलेल्या भागांना पूर्ण पिन्स लावून घेत आहे, अस्तर आणि ब्लाउज पीस मिळून, त्यामुळे शिवतेवेळी इझी होतं. आता इथं मी काच बटन पट्टीसुद्धा कट करून घेतली आहे आणि साईडला मी ठेवले आहे, बघू शकता अजिबात कपडा शिल्लक उरलेलाच नाही. त्यामुळे जर तुमच्या ब्लाऊज पीसमध्ये कपडा कमी होत असेल तर अजून एक आयडिया करू शकता तुम्ही. इथं साईडला बघू शकता तुम्ही अशा पद्धतीचा ब्लाऊज पीसचे जे कपडा आहे तो अजिबात उरलेला नाही. अशा पद्धतीने जर तुमचा कपडा ब्लाऊज पीसला कमी पडत असेल तर रेडीमेड लेस मिळते, तिचा वापर करायचा, म्हणजे पायपिंग वगैरे करत बसायचं नाही, फक्त अस्तरच्या बाजूला फोल्ड करून घ्यायचं आणि वरच्या साईडला अशा पद्धतीची लेस कोणतीही तुम्हाला जे मॅचिंग होत आहे ती घेऊ शकता आणि जोडू शकता. आता मी सुद्धा माझ्याकडे इथं कपडा कमी होत आहे त्यासाठी लेसचा वापर करणार आहे आणि दोरीसुद्धा मी रेडीमेड वापरणार आहे. म्हणजे पायपिंग करायला परत कपडा लागतो, तो आपल्याकडे कपडा नाही आहे त्यासाठी. आणि मी हे गळा कोणता शिवणार आहे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की अपलोड करेन. आता बघू शकता मी इथं प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग करून घेत आहे.
म्हणजे कमी कपड्यामध्ये तुम्ही जर शिवत असाल ब्लाऊज तर प्रिन्सेस कट नक्की ट्राय करा. आणि या ब्लाऊजला जी धारी आहे ती वाया न घालता पूर्ण धारीचा वापर करणार आहे. म्हणजे अजिबात हाताना सुद्धा पूर्ण धारी आणि पाठीमागच्या भागाला सुद्धा पूर्ण धारीचा वापर होणार आहे. आता इथं मी बघू शकता तुम्ही पूर्ण कपड्यांना पिन्स लावून घेत आहे आणि त्यानंतर मग ठेवून देत आहे. म्हणजे शिवतेवेळी सुद्धा तुम्हाला इझी होईल. आणि हाताच्या बाजूला तुम्ही उजवा डावा व्यवस्थित आखून घ्यायचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये अशा पद्धतीने मी ब्लाऊज कटिंग करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आता यापुढे मी गळा कशा पद्धतीने जोडते ते मी नेक्स्ट व्हिडिओ अपलोड करीन, त्यामुळे माझा पुढचा व्हिडिओ पण नक्की बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.